नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे OOAcademy या लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आलेल्या नवीन अपडेटनुसार नवी मुंबई GMC मुंबईमध्ये गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज मुंबई या ठिकाणी एकूण 210 पदाकरिता वेगवेगळ्या पदांकरिता जाहिरात, सरकारी पदाकरिता, शासकीय पदाकरिता ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. याचा फॉर्म कधीपासून, ऑनलाईन फॉर्म कधीपासून सुरू होणार आहे, कोणत्या पदांचा यामध्ये समावेश आहे, पात्रता काय असणार आहे, त्यासोबत अभ्यासक्रम काय असणार आहे, वेतन आणि तुमचा वयोमर्यादा किती असणार आहे, कोणते विद्यार्थी या ठिकाणी फॉर्म भरू शकणार आहेत, तर याकरिता संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये दिली जाणार आहे. तर त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. त्या अगोदर OOAcademy येणाऱ्या ठाणे महानगरपालिकेमध्ये जे एकूण 1773 पदाकरिता जी मेगा भरती प्रसिद्ध झालेली आहे, जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे वेगळ्या पदाकरिता, जसं की ANM, GNM असेल, MPW, sanitary inspector, fireman, प्रयोगशाळा सहाय्यक, फार्मसिस्ट ऑफिसर, आहार तज्ज्ञ, यापैकी कोणत्याही पदाकरिता तुम्ही जर अपियर असाल, फॉर्म भरला असेल किंवा भरणार असाल, त्याकरिता स्वातंत्र्य दिनानिमित्त 17 ऑगस्ट पर्यंत आपण 2500 रुपयामध्ये 1 इयर व्हॅलिडिटी देणार आहोत. तर उद्याचा लास्ट दिवस आहे ऑफरचा. तांत्रिक विषयासहित या बॅचेस अवेलेबल होणार आहेत. तर बॅच जॉईन करण्याकरिता 8010457760 या नंबरवरती तुम्हाला संपर्क करायचा आहे. संपूर्ण माहिती तुम्हाला व्हॉट्सअप किंवा कॉलवरती दिली जाणार आहे. तर आपला जास्त वेळ न घेता जे अपडेट आलेली आहे त्यावर बघूया आपण काय म्हटलेलं आहे या ठिकाणी. वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभाग, मंत्रालय मुंबई, संचालनालय वैद्यकीय शिक्षण व संशोधन मुंबई अंतर्गत अधिष्ठाता ग्रँट शासकीय वैद्यकीय महाविद्यालय मुंबई गट संवर्गातील रिक्त पदे भरण्याकरिता सरळ सेवेने भरण्याकरिता जाहिरात 2025 मध्ये प्रसिद्ध झालेली आहे. यामध्ये महाराष्ट्र राज्य शासनाच्या वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभाग यांच्या अधीनस्थ प्राप्त स्पर्धा परीक्षेसाठी अर्हतापात्र उमेदवाराकडून विहित नमुन्यामध्ये ऑनलाईन स्वरूपामध्ये अर्ज मागविण्यात येत आहेत. उमेदवारांची शैक्षणिक अर्हता, पदांचा तपशील, शासनाच्या नियमानुसार संवैधानिक आरक्षण व समांतर आरक्षण, स्पर्धा परीक्षेचा अभ्यासक्रम, अर्ज करण्यासाठी मार्गदर्शक सूचना इत्यादी संपूर्ण माहिती खाली दिलेली आहे. तर आपण कोणकोणत्या ठिकाणी हे पद भरली जाणार आहेत बघा. सेंट जॉर्जस रुग्णालय मुंबई, एकूण 99 पदे आहेत या हॉस्पिटलमध्ये. त्यानंतर नागरी स्वास्थ्य केंद्र वांद्रे मुंबई 6 पदे. त्यानंतर परिचर्या शिक्षण संस्था मुंबई या ठिकाणी 11 आहेत. शासकीय दंत महाविद्यालय व रुग्णालय मुंबई 29 पदे आहेत. वेगवेगळ्या शासकीय विद्यालय किंवा रुग्णालयामध्ये पद भरले. आयुष संचालनालय महाराष्ट्र राज्य मुंबई 6 पदे आहेत. त्यानंतर म आ पोद्दार रुग्णालय मुंबई 45 पदे आहेत.
त्यानंतर रा आ पोद्दार वैद्यकीय महाविद्यालय आयुर्वेदिक आहे मुंबई 15 असे एकंदरीत 210 पदाकरिता ही शासकीय पदांची जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये प्रस्तुत परीक्षेमधून भरावयाच्या गट संवर्गातील सर्व पदांचा तपशील gmc.education.in या वेबसाईटवर दिलेला आहे. तुमचा परीक्षा दिनांक हेच या वेबसाईटवरती दिले जाणार आहे. तर आपण बघणार आहोत याचा ऑनलाईन फॉर्म कधीपासून सुरू होणार आहे. वयोमर्यादा 18 ते 38 आहे ओपन करिता आणि कॅटेगरीमध्ये असाल तर 18 ते 43 वर्ष वयोमर्यादा असणार आहे. खेळाडू करिता 45 वर्ष वयोमर्यादा आहे. दिव्यांग उमेदवार 45, अनाथ उमेदवारांकरिता 45 आहे. यामध्ये आपण पाहणार आहोत नेमकं कधीपासून सुरू होणार आहे. वयोमर्यादा सांगितलेली आहे मी. अंशकालीन खेळाडू, दिव्यांग, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त यांच्याकरिता नेमकं काय असणार आहे तर 45 वर्ष. आता अभ्यासक्रम बघायचा आहे, नंतर मी तुम्हाला ऑनलाईनचं डेट सांगणार आहे कधी. गड्ड संवर्गाकरिता एकूण प्रश्न 100 प्रश्न आहेत. 25 प्रश्न मराठी, 25 प्रश्न इंग्लिश, 25 प्रश्न सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी आणि अंकगणित 25 प्रश्न असे 100 प्रश्न 200 गुणांकरिता हा पेपर तुमचा आयोजित केला जाणार आहे ऑनलाईन स्वरूपामध्ये. परीक्षा कालावधी आहे 2 तास म्हणजे 120 मिनिटं असणार आहे. परीक्षा ही ऑनलाईन स्वरूपामध्ये घेतली जाणार आहे. चुकीच्या उत्तराकरिता 1 गुण वजा केला जाणार आहे. एका प्रश्नाला 2 गुण आणि चुकीच्या प्रश्नाला 1 गुण वजा केला जाणार आहे. परीक्षा ही तुमची ऑनलाईन स्वरूपामध्ये TCS company मार्फत घेतली जाणार आहे. ओके, त्यानंतर तुम्हाला प्रमाणपत्र कोणते जाहीर करायचं, 10वी 12वीचं वगैरे सगळे प्रमाणपत्र तुमच्याकडे असणे गरजेचे आहे. मी त्याच्याकरिता सेपरेट व्हिडिओ देणार आहे तुम्हाला. शुल्क आहे 1000 रुपये ओपन आणि खुल्या राखीव प्रवर्ग 900 रुपये. त्यानंतर ऑनलाईन फॉर्म भरण्याचा दिनांक 18 ऑगस्ट म्हणजे सोमवारपासून सुरू होणार आहे, तर 6 सप्टेंबर 2025 पर्यंत हा फॉर्म भरणे सुरू राहणार आहे. परीक्षेचा दिनांक व कालावधी नंतर परीक्षेच्या अगोदर 8 दिवस कळवला जाणार आहे. तर परत काय दिलेलं आहे बघूया आपण. तुम्हाला पूर्ण माहिती दिलेली आहे मी. पात्रता आलेली आहे ते त्या पदानुसार, कोणती 10वीचा आहे, कोणी 8वी पास, कोणी 12वी पास असं या ठिकाणी पात्रता दिलेली आहे. पूर्ण PDF तुम्हाला शेअर केली जाणार आहे व्हॉट्सअप आपल्या Telegram चॅनलला. तर कॅटेगरीनुसार पण हे जागा आहेत. खूप मोठा व्हिडिओ होईल आणि त्यामुळे तुम्हाला सेपरेटली हे सगळं पदांचं पाहता येणार आहे. बघा आता वेगळ्या महाविद्यालयामध्ये किती पद आहेत, कोणत्या कॅटेगरी करता किती जागा आहेत, हे सर्व आपण या ठिकाणी तुम्हाला देत आहोत. तर आपल्याला पात्रता सांगितलेली आहे या ठिकाणी, कोणत्या पदाकरिता 8वी पास आहे, कोणत्या पदाकरिता 10वी पास, कोणत्या पदाकरिता 12वी पास. ही PDF तुम्ही नंतर रीड करून घ्यायची आहे. मी तुम्हाला पात्रता सांगितलेली आहे, वयोमर्यादा सांगितलेली आहे, फॉर्म भरण्याचा दिनांक सांगितलेला आहे आणि बघा पात्रता काय राहणार आहे. तर या ठिकाणी भारतीय नागरिक असणं गरजेचं आहे, महाराष्ट्राचा रहिवासी, किमान व कमाल वयोमर्यादा पण या ठिकाणी तुम्हाला दिलेली आहे. तर खुल्या प्रवर्गाकरिता काय दिलेलं आहे, वंशकालीन उमेदवार हे पण सांगितलेलं आहे तुम्हाला. शैक्षणिक अर्हता या ठिकाणी बघा, आता मी देतोय तुम्हाला शैक्षणिक अर्हता. जाहिरातीमध्ये नमूद पदासाठी अर्ज कमी करणे, कमी जाहिरात प्रसिद्ध करणे उमेदवारांना पुढील प्रमाणे शैक्षणिक अर्हता धारण करणे आवश्यक आहे. महाराष्ट्र शासनाकडील उमेदवार कोणत्याही शासन मान्यता प्राप्त माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा म्हणजे 10वी उत्तीर्ण असणे गरजेचे. 10वी उमेदवार जे उत्तीर्ण आहे त्यांच्याकरिता यापैकी कोणत्याही पदाकरिता तुम्ही फॉर्म भरू शकता. मराठी भाषेचे ज्ञान आवश्यक आहे, म्हणजे 10वीमध्ये तुमचा मराठी विषय किंवा माजी सैनिकाची शैक्षणिक अर्हता, तांत्रिक व व्यावसायिक कामाचा अनुभव असं आवश्यक असलेल्या आवश्यक ठरविलेल्या नसलेल्या पदांच्या बाबतीत 15 वर्षे सेवा असलेल्या माजी सैनिकांनी SSC उत्तीर्ण असल्याचे किंवा Indian army special certificate education अथवा तत्सम प्रमाणपत्र धारण केलेले असणे गरजेचे आहे. बघा, ह्या ज्या पात्रता निघालेली आहे GMC Mumbai या ठिकाणी, तर 10वी पात्रता आहे. 10वी ज्यांचं उत्तीर्ण आहे, यावर्षी जे उत्तीर्ण झालेले आहेत, बघा मी काय सांगितलंय, पात्रता 10वी आहे, अभ्यासक्रम सांगितलाय, 4 विषय आहेत, त्याची बॅच आपल्याकडे सरळ सेवेची बॅच आहे. वेतन आणि वयोमर्यादा सांगितलेले ओपन 18 आणि 18 ते 38 आणि कॅटेगरी 18 ते 43. तर आपल्याकडे सरळ सेवेची मुंबईकरिता GMC Mumbai असेल, GMC Pune असेल किंवा GMC Chhatrapati Sambhajinagar government medical कॉलेजचे जे वेगवेगळ्या पदाच्या करिता जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, त्याकरिता आज उद्याचे दिवस शेवटचा दिवस आहे. 2500 रुपयामध्ये तुम्हाला 1 इयर व्हॅलिड देत आहोत. सर्व विषयासहित बॅच असणार आहे. तर याकरिता तुम्हाला 801045 7760 या नंबरवरती संपर्क करायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. धन्यवाद सर्व विद्यार्थी मित्रांचे.